तर नमस्कार मित्रांनो, दिव्यांगासाठी मोफत शिबिर आहे, ते कुठं आहे, त्यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे आणि त्या शिबिरामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहे. तर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेड म्हणजे CHR निधी अंतर्गत गेल इंडिया लिमिटेड व BPCL यांच्या संयुक्त प्रकल्प भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे व कोथरूड शाखा आयोजित मोफत दिव्यांग शिबीर कुडाळ, दिनांक 7 मार्च रोजी हे शिबिर आहे. दिव्यांगासाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅपिलरी मोजमाप शिबिर आहे. अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्यांची बाहेर कमर्शियल किंमत रुपये 50,000पेक्षा जास्त आहे, अशा पाय मोफत देणार आहे. म्हणजे बघू शकता मित्रांनो, जे बाहेर किंमत दिव्यांगांचा पाय किंवा हात त्याची किंमत 50,000 रुपये आहे, ते या शिबिरामध्ये मोफत देणार आहे. पूर्ण नोंदणीसाठी इथे आपल्याला नंबर पण दिलेला आहे, साठे आणि कुलकर्णी यांच्यासोबत तुम्ही संपर्क करून तुम्ही ज्या क्षेत्रात राहत असाल, तसं मी तुम्हाला सांगतोच कुठं आहे तर शिबिराचं स्थळ, यांना कॉल करून तुम्ही पूर्ण नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला सर्व ते सांगणार आहे. शिबिराचं स्थळ कुठं आहे, तर शिबिराचं स्थळ आहे शांतादुर्गा मंगल कार्यालय, कुडाळ, पावशी, म्हणजे हे मालवणमध्ये आहे मित्रांनो. जो पण दिव्यांग मालवणमधून बघत असेल त्यांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. मुंबई गोवा महामार्ग, पावशी ग्रामपंचायत समोर, कुडाळ शिबिर आहे मित्रांनो, 7 मार्च 2025 रोजी आहे. सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या शिबिराचं सर्व होणार, मोजमाप होणार, तुम्हाला जे पाहिजे त्या मोजमापमध्ये सर्व होणार. शिबिर व्यवस्था सेवा भारती सिंधुदुर्ग जिल्हा, म्हणजे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणमध्ये जेवढे पण असत सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांना तर या गोष्टीचा अवश्य लाभ घ्यावा. मोफत भोजन दिव्यांग व एक व्यक्तीसोबत, पूर्व नोंदणीशिवाय प्रवेश नाही. म्हणजे सर्वात पहिले तर तुम्ही इथं नोंदणी करा. नोंदणीसाठी त्यांनी इथं 2 नंबर दिले आहेत, त्या 2 नंबर कॉल करा आणि नोंदणी करा, तरच तुम्हाला त्या शिबिरामध्ये जाता येणार आहे. तर मित्रांनो, या शिबिराचा सर्व दिव्यांगांनी लाभ घ्यावा आणि असा दिव्यांग बघा ज्या दिव्यांगांना या गोष्टीची सर्वात जास्त आवश्यकता आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांगासोबत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.